युवकांना इस्रायलमध्ये रोजगाराची संधी, जिल्हा कौशल्य विकास रोजगार सहाय्यक आयुक्त प्रफुल्ल शेळके यांचे आवाहन. मित्र या संस्थेच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय स्तरावर इस्रायलमध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. जिल्ह्यातील जास्तीत जास्त रोजगार इच्छुक उमेदवारांनी या संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हा कौशल्य विकास रोजगार सहाय्यक आयुक्त प्रफुल्ल शेळके यांनी केले आहे. इस्रायलमध्ये 5000 होमबेस्ड हेल्थ गिव्हर वर्कर्सची घरगुती सहाय्यक आवश्यकता आहे. त्यासाठी 25 ते 45 वर्ष वयोगटातील उमेदवार या योजनेत सहभागी होण्यास पात्र आहेत. या उमेदवारास इंग्रजी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. भारतीय नियामक प्राधिकरणाद्वारे मान्यताप्राप्त असलेले किमान 990 तासांचा कोर्स पूर्ण केलेले प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. एकूण मागणीमध्ये 90% महिलांसाठी आणि 10% पुरुषांसाठी रोजगाराची संधी उपलब्ध असल्याची माहिती दिनांक 16 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजता जिल्हा कौशल्य विकास रोजगार सहाय्यक आयुक्त प्रफुल्ल शेळके यांनी दिली आहे.